तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक कैलास गायकवाड यांनी जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदाचा पदभार शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू जळगावकर यांच्या उपस्थितीत स्वीकारला. गायकवाड यांनी अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताच खोपोली शहरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ता म्हणून कैलास गायकवाड यांचं नाव संपूर्ण रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. त्यांनी खोपोली नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक पद भूषवले आहे. शेका पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी काही महिन्यापूर्वीच गायकवाड यांची खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालकपदी नियुक्ती केली होती. त्यानंतर त्यांची जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदी निवड झाली असल्याने त्यांनी शुक्रवारी अध्यक्षपदाचा अधिकृत पदभार स्वीकारला असून कैलास गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, विद्यमान संचालक यशवंत साबळे, अनंता हडप, भास्कर लांडगे, विजय चुरी, माजी नगरसेवक तुकाराम साबळे, मोहन अवसरमल, मंगेश दळवी, मनीष यादव, रमेश जाधव, सचिन मसूरकर, नगरसेविका केविना गायकवाड, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे, BL Patil तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, अजित पवार पक्षाचे युवक अध्यक्ष अल्पेश तुरकुटे, विनायक तेलवणे, राजन सुर्वे, रवींद्र रोकडे, चिंतामणी सोनावणे, विकी गायकवाड, विशाल गायकवाड, शंकर कांबळे यांच्यासह विविध शाळांचे शिक्षक उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करताना दिलेला शब्द माजी आमदार जयंत पाटील यांनी पाळत कैलास गायकवाड यांची KTSP मंडळावर नियुक्ती केली. त्यानंतर संस्थेच्या सर्व संचालकांनी गायकवाड यांच्यावर विश्वास टाकत जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदी निवड केल्यामुळे खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीला न्याय देण्याचे काम केले आहे. गोरगरिबांची मुले भविष्यात शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत यासाठी नवनिर्वाचित अध्यक्ष कैलास गायकवाड काम करतील असा विश्वास शेका पक्षाचे नेते रवींद्र रोकडे यांनी यावेळी व्यक्त केला.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार आणि अभिनंदन यासाठी व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर कैलासजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आणि शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी आम्हाला शब्द दिला होता की खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळावरती कैलासजी गायकवाड यांची या ठिकाणी आपण नियुक्ती करू आणि तशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या खऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय देऊन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळावरती त्यांची नियुक्ती करून आणि थोड्या मुदतीतच किंवा थोड्या कालावधीतच या ठिकाणी जनता विद्यालय सारख्या मोठ्या युनिटवरती त्यांची सभापती पदी या ठिकाणी नियुक्ती केली. त्यामध्ये या संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष तसे या विभागावरती बरेच वर्ष राहिलेले गुरव साहेब आणि पदसिद्ध मुख्याधिकारी या तसेच संचालक मंडळाचे सर्व संचालक बॉडीचे या ठिकाणी आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या एक खऱ्या कार्यकर्त्याला की त्यांनी या शाळेच्या संस्थेच्या अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी प्रवेशासाठी ज्यांनी मुलांना कशा प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांना ऍडमिशन होतील आणि गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. आणि खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी आंबेडकर चळवळीला या ठिकाणी आनंद हा खूप झालेला आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्व संचालक मंडळाचे केटीएसपीच्या या ठिकाणी त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो.
खलापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळातील सर्वात मोठी शाळा म्हणून जनता विद्यालय आहे. या शाळेच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्व संचालकांचे आणि माजी आमदार जयंत पाटील यांचे आभार व्यक्त करीत मोठे मन दाखवत मावळते अध्यक्ष दिनेश गुरव यांनी अध्यक्षपद दिल्याबद्दल नवनिर्वाचित अध्यक्ष कैलास गायकवाड यांनी आभार व्यक्त करीत भविष्यात चांगलं काम करीत शाळेचा उल्लेख उंचवण्यासाठी काम करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
की सर्वात मोठी शाळा ह्या केटीसी मंडळाची जनता विद्यालय ही सर्वात मोठी शाखा आहे. 5 ते 7 हजार विद्यार्थी ह्या पाचवी ते 11वी 12वीमध्ये 5 ते 10 7 हजार विद्यार्थी जवळजवळ काम शाळेत असतात आणि येथील स्टाफ देखील मोठा आहे आणि कामकाज येथील देखील इथलं खूप मोठं आहे. तरी तो कारभार स्वच्छ आणि सुरळीत कसा होईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन कसे मिळेल याचा मी प्रयत्न करत आहे. प्रथमतः मी भाई जयंत पाटील यांचे आभार मानतो, कारण की एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. आमच्या पक्षातले सर्व सहकारी म्हणजे शामभाऊ कांबळे असतील, रवींद्र रोकडे असतील, विकी गायकवाड असतील, सर्व मित्रमंडळींनी आपल्या भाईंना शिफारस केली होती की कैलास भाऊंना या संस्थेचे काम करण्याची संधी मिळावी आणि ती भाईंनी तात्काळ मला या इथे संस्थेमध्ये काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो व तसेच येथील जेवढे सदस्य आहेत, जे आमच्या बरोबर 20 सदस्य आहेत आम्ही ह्या संस्थेमध्ये, त्या सर्वांनी सर्वानुमते मला या पदाची नियुक्ती करण्यास सर्वांनी सहकार्य केले. आणि येथील ह्याच्या अगोदरचे जे सहकारी होते दिनेशजी गुरव यांनी देखील मोठ्या मनाचं मोठेपण करून त्यांनी हा कारभार स्वीकारण्याची मला संधी दिली. त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचे माझ्या सर्वांचे आभार मानतो.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.